हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी कटोरा ब्लाऊजची बॅक साईड कशी काढायची ते सांगणार आहे. तर माझी इथं पूर्ण उंची बारा आहे, तर अधिक एक बरोबर तेरा येत घेत आहे. तर इथं छातीचा घेर बत्तीस येत आहे. बत्तीस साईजचे किती उंची वगैरे ठेवायची असते ते मी आज तुम्हाला सांगणार आहे बॅक साईडसाठी. तर आता मी इथं पूर्ण मापं घेतलेले आहेत. मागील गळा साडेदहा, शोल्डर साडेपाच, गळा रुंदी सव्वा दोन, मुंडा साडेपाच. तर चला आपण आज पेपर कटिंग दाखवते. तर इथं पूर्ण उंची मी तेरा घेतलेली आहे. शोल्डर साडेपाच, मुंडाही साडेपाच. मी सर्वांना जेवढे शोल्डर येतं तेवढंच मी मुंडा ठेवते. छातीचा बत्तीस आहे तर त्याचा आठ घ्यायचा आहे, चौथा भाग काढायचा आहे छातीचा आणि त्याच्यात अधिक दीड इंच करायचं आहे आपल्याला. आणि ह्या रेषा आखून घ्यायच्या आहेत. तर इथं कमर घेर छातीपेक्षा अर्धा इंच कमी घ्यायचा आहे, साडेसात येत आहे. छातीचा चौथा आठ येत आहे, तर इथे साडेसात घेतलेला आहे आणि इथेही दीड इंच मार्जिनसाठी वाढवायचं आहे आपल्याला. तर इथं आपल्याला रेष जॉईंट करून घ्यायची आहे कमर कुठला साईडची भाग. तर इथं मुंड्यामध्ये मी सव्वा एक घेत आहे, दीडही घेऊ शकता, सव्वा एक पण घेऊ शकता आकार देण्यासाठी मुंड्यातला.
इथे गळा रुंदी मी सव्वा दोन टाकत आहे आणि गळा उंची दहा घेत आहे, साडेदहा सॉरी गळा उंची दहा आहे तर त्यात प्लस अर्धा इंच वाढवायचं आहे आपल्याला. तर इथं पण सव्वा दोनच घ्यायचं आहे, आकार देण्यास सोपं पडतं. तर ही पण रोज जॉईंट करून घ्यायची आहे. इथं पण आपण गोल आकार द्यायचा आहे. ज्याची गळ्याची उंची आहे कमी जास्त तसं ठेवू शकता, ह्यांना जास्त गळा रुंद हवा असेल त्यांनी जास्त ठेवू शकता. तर चला आपण कटिंग करूया. आता आपल्याला शोल्डर कटिंग करायचं आहे आधी वरती, नंतर इकडून कमरेकडल्या साईडकडून कटिंग करत जात जायचं आहे. नंतर मुंडा. तर इथं बघू शकता मी बॅक साईड कटिंग केलेले आहे. तुम्हाला जर गळा फॅशनचा वेगळा ठेवायचा असेल तर हा गोल राऊंड नाही मारायचा, असंच ठेवायचा आणि कपड्यावरती नवीन गळा तुम्ही काढू शकता. शक्यतो न्यूजपेपरचा वापर करायचा. जे नवीन आहेत, ज्यांचं बेसिक झालेलं आहे त्यांनी तरी शक्यतो न्यूजपेपरचा वापर करून पेपर कटिंग करावं, जेणेकरून खराब जरी झालं तरी परत एकदा तुम्ही कटिंग करू शकता. चल आपण आता गळा कटिंग करूया. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर बघू शकता हे.